नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी बिना बेसनचा ब्रेड पकोडा बनवणार आहे. त्याआधी आपण काय करणार आहोत, हे एक वाटण बनवून घेणार आहोत. तर यामध्ये 7-8 लसूण पाकळ्या मिक्सरच्या जारमध्ये, 5 ते 6 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. एक आल्याचा तुकडा टाकून हे छान असं जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे थोडंसं वाटून घेते. तर हे पहा, आपण असं जाडसर हे वाटून घेतलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत. तर इथे या पॅनमध्ये तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी टाकायची आहे. पाव चम्मच एवढी मोहरी टाकून घ्यायची. आणि हे जे आपण वाटून घेतलेलं वाटण आहे ते टाकायचं. हिरवी मिरची, आलं आणि लसणाचं. यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता तोडून टाका, म्हणजे याचा स्वाद छान लागतो. तर ही दुसरी स्लाइस ठेवून छान असं हाताने प्रेस करायचं आहे, म्हणजे हे मिश्रण बाहेर येत नाही आणि आपण या बॅटरमध्ये जेव्हा हे घोळवून घेणार आहोत तेव्हा छान सगळीकडे बॅटर लागणार आहे याला. तर हे मी सर्व असं बनवून घेणार आहे. हे मिश्रण थंड होते तोवर आपण ह्या ज्या ब्रेड आहेत त्याचे असे त्रिकोणी कट करून घेणार आहोत. तर हे बघा, एकसारखे असे कट करून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही याचे काठ कट करू शकता. मी इथे असेच घेतले आहेत. तेलही इकडे गरम करायला ठेवलं आहे. हे थोडंसं सारण थंड झालं की मग आपण बनवणार आहोत याचे पकोडे. तर आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. ब्रेड स्लाइसही सुद्धा कापून झालेले आहेत. आता ह्याच्यासाठी आपण जे बॅटर बनवणार आहोत ते तुम्हाला मी दाखवणार आहे.
तर इथे बघा, हे घेतलं आहे मी, जे इडलीसाठी आपण पीठ तयार करून घेतो ते पीठ घेणार आहे मी. हे मी तांदूळ आणि डाळ 3 ते 4 तास भिजवून नंतर वाटून ठेवलं होतं रात्री आणि हे छान असं फुललं आहे. तर हे पीठ आपण वापरणार आहोत. इथे आपण बेसन पिठाचा अजिबात वापर करणार नाहीत आणि तुम्हाला कळणार सुद्धा नाही की यामध्ये बेसन पीठ वापरलं नाही. इतके छान कुरकुरीत आणि खुसखुशीत असे हे ब्रेड पकोडे बनणार आहेत. तर हे मी या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. थोडंसं आपल्याला जेवढं लागते तेवढं पीठ काढून घ्यायचं. या बॅटरमध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं. हे बॅटर जास्त पातळ नका बनवू, म्हणजे आपण जसं इडलीसाठी बनवतो सेम तसं बॅटर बनवून घ्या. आणि बॅटर छान फुलल्यामुळे यामध्ये सोडा वगैरे टाकायची सुद्धा गरज नाही. तर हे मी मस्त असं मिक्स करून घेतलं आहे. आता हे मिश्रणसुद्धा थंड झालं आहे. तर आता हे ब्रेडच्या स्लाइसला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. खूप जास्त नाही लावायचं हे मिश्रण, अगदी पातळ थर द्यायचा आहे या मिश्रणाचा. मिश्रण म्हणजे ही बटाट्याची जी आपण भाजी बनवलेली आहे ते. आणि ह्याच्यावरती ही एक स्लाइस ठेवायची. तर बघा, आपण हे संपूर्ण असे बनवून घेतले आहेत. आता हे या बॅटरमध्ये घोळून आपण तळून घेणार आहोत. त्याआधी परत एकदा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये डीप करून तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. मस्त दोन्ही साईडनी कुरकुरीत होईपर्यंत आणि गोल्डन रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत आपण.
तर मस्त असा कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता, आणि छान असे कुरकुरीत झाले आहेत. तर आपण हे एक एक काढून घेणार आहोत. सर्व तेल काढून घ्यायचं आहे आणि या टिश्यू पेपरवरती काढून घेणार आहोत आपण हे. तर हे बाकीचे सुद्धा तळून घेणार आहे मी. तर आपले हे ब्रेड पकोडे तयार आहेत. मस्त बाहेर असा पाऊस सुरू आहे आणि त्यामध्ये असे गरमागरम कुरकुरीत पकोडे बनवून खाऊ शकता. खूप छान चविष्ट लागतात हे आणि मेन म्हणजे झटपट होतात. तर हे तुम्हाला वेगळ्या पद्धतीचे ब्रेड पकोडे कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.